खरं तर अवघ्या पंधरा ते वीस दिवसांवर रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा हा सण येऊन ठेपलेला आहे. बहीण भावाचं नातं दृढ करणारा हा सण अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राबाहेर देखील मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो.
फैंसी बैंड के रोल्स है ना, फैंसी बैंड के रोल।
आज मी आलेले आहे ठाण्यातील वामाक्षी राखी सेंटरमध्ये. सुंदर अशा या राख्या यांच्याकडे उपलब्ध आहेत, त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत.
रोल रोल रोल
त्यापूर्वी तुम्हाला एक वेगळी अशी राखी दाखवणार आहे, कारण की आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग म्हणजे राजकारण आहे आणि राख्यांचं देखील राजकारण ठाण्यात होत आहे असं म्हणायला हरकत नाहीये, कारण की ठाण्यात राजकारणा रिलेटेड राख्या आहेत त्या उपलब्ध झालेल्या आहेत, वेगवेगळ्या संदेश देणाऱ्या राख्या आहेत.
ये अलग अलग कलर्स में ये
तर चला पाहूया काय आहेत नक्की त्या राख्या. का कुठेतरी आत्ता त्रिभाषी सूत्रावरनं खूप राजकारण रंगत होतं आणि त्यानंतर बऱ्याचशा घडामोडी झाल्या, त्या आपण पाहिल्यात. ठाण्यात मात्र तुम्हाला एक वेगळा संदेश देणारी राखी पाहायला मिळतेय. खरं तर तुम्ही पाहू शकता माझ्या हातात आहेत त्या सुंदर अशा या राख्या आहेत. मी मराठी शिकणार, त्याचबरोबर रुजवू मराठी, बोलू मराठी, आपण मराठी शिकूया, जय महाराष्ट्र आणि मराठी भाषा गोड अशा सुंदर अशा मेसेज देणाऱ्या राख्या या ठाण्यातील वामाक्षी सेंटरमध्ये आलेल्या आहेत. एकीकडे खरं तर मराठीवरनं राजकारण पूर्ण तापलेलं असताना सुंदर अशी ही कल्पना आहे, ही वामाक्षी च्या राखीच्या माध्यमातून आहे ती राबवण्यात येते आणि कुठेतरी महाराष्ट्र आपली जन्मभूमी नसली तरी आपली कर्मभूमी आहे आणि त्या कर्मभूमीचा आपण आदर करायला हवा, त्याचबरोबर मराठी आपण ही आत्मसात करायला हवी, त्याचा हा सुंदर असा संदेश देणाऱ्या या राख्या आहेत. आणि वामाक्षी सेंटरमध्ये वामाक्षीवाले ही राखी आहे ती सर्वांना मोफत देत आहेत. ही राखी तुम्ही बांधायची कुणाला जर असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुमचा कोणी हिंदी भाषिक मित्र असेल किंवा एखादा मित्र मराठी असेल मात्र इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेतले आणि त्याला मराठी भाषा येत नाही, त्याला ही राखी तुम्ही बांधू शकता. त्याला तुम्ही ही राखी बांधून मराठीची गोडी निर्माण करण्याचा एक संदेश आहे तो देऊ शकता. त्याचबरोबर ठाणं, राजकारण आणि शिंदे साहेब हा एक वेगळाच मेळ आहे असं म्हणायला हरकत नाहीये. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या देखील राख्या आहेत त्या ठाण्याच्या बाजारपेठेत वामाक्षी सेंटरमधनं आणलेल्या आहेत. वामाक्षी सेंटरवाल्यांनी सुंदर अशा ह्या शिंदेच्या राख्या आहेत त्या बनवलेल्या आहेत. शिंदेचा फोटो आहे ह्या अष्टकोनात लावलेला आहे. त्यात मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अ, अभिवादन करताना आहेत, कुठेतरी सुंदर असे स्माईल देताना आहे, एखादा फोटो त्यांचा फेटेवाला आहे. असं उपमुख्यमंत्र्यांना या राख्या आहेत, या त्यांच्या लाडक्या बहिणी आहेत, या बांधू शकतात. लाडक्या बहिणींसाठी वामाक्षी सेंटरमधनं उपमुख्यमंत्र्यांचा फोटो असलेल्या या राख्या देखील अगदी मोफत आहेत. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर लाडक्या भावाचा सन्मान कसा करायचा किंवा त्याला जर रिटर्न गिफ्ट द्यायचंय तर कोणत्या माध्यमातून देऊ शकतात, त्यांचं हे एक उत्तम उदाहरण आहे. ते वामाक्षी राखीवाल्यांनी महिलांसमोर, भगिनींसमोर मांडलेलं आहे. त्यामुळे त्यांनी ठाण्यातल्या महिलांना, भगिनींना आवाहन केलेलं आहे की तुमच्या लाडक्या भावाला इथून राखी घेऊन जा आणि रक्षाबंधनच्या दिवशी आवर्जून बांधा. वामाक्षी, अ, राखी सेंटरचे गंगर सर माझ्यासोबत आहे. सर, तुमचं खूप खूप NavaRashtraमध्ये स्वागत करते. एकंदर सर, ही राखीची जी कल्पना आहे, मराठी बोला मराठी शिका, ही तुम्हाला एकंदर कशी सुचली?
अ, नमस्कार मॅडम, माझं नाव विराग गंगर, वामाक्षी राखी यांचा अ, ब्रँडचं नाव आहे. आणि शेवटी पंधरा वर्ष झाले मी राख्या बनवतो आहे दोन हजार दहापासून. आणि जेव्हा साहेब मुख्यमंत्री झाले आपले एकनाथ शिंदे साहेब, तेव्हापासून आम्ही त्यांच्या फोटोच्या राख्या बनवतो आहे आणि ते निशुल्क देतो आहे. ते अ, तुम्ही बॅनर पण बघू शकता, बॅनरवर आपण दिलेला आहे महाराष्ट्राचे रक्षक, लाडकी बहिणीचे, लाडकी बहीण वामाक्षी राखीचे लाडके, ठाण्यातले सामान्य माणूस, कॉमन मॅन असे आपले उपमुख्यमंत्री यांची राखीसुद्धा आम्ही फ्री म्हणजे निशुल्क देतो आहे. त्याच्या व्यतिरिक्त अ, ह्या वर्षी काहीतरी महाराष्ट्रामध्ये नवीन घडतोय आणि तो विषय जास्त बोलणार नाही, फक्त अ, तुम्हाला बॅनर दाखवणार आणि जे आपला अ, संदेश आहे ते तुम्हाला फक्त देता येईल. अहिंसा परमो धर्म हे आपले संस्कार विसरून जा, जे जे काही वाद झाले ते विसरून सगळे वाद, आता करू नवी सुरुवात, भाऊ करा हात पुढे वामाक्षी राखी सोबत, बोलूया मराठी, शिकूया मराठी, प्रेमाने बोलूया, जय हिंद जय महाराष्ट्र. आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्ही माझा लोकेशन जे आहे ते चरईला आहे. तर चरईचे आमचे लोकल निखिल सर, निखिल बुरजुडे हे आपला माणूस म्हणजे इकडचा आपला माणूस म्हणजे त्यांच्या पण फोटोच्या राख्या सुद्धा आम्ही फ्री देतोय. अ, चरईमधल्या निखिल बुरजुडे सर हे आपला माणूस आणि लोकांसाठी भरपूर काय काम केले आहे आणि का करत आहेत, त्यांची पण राखी आम्ही इथे फ्री देतोय.
आत्ता सध्या जो महाराष्ट्रात, अ, मराठी आणि हिंदीचा वाद चालू होता त्यालाच कुठेतरी, अ, शांतता मिळालेली आहे आणि मा-, अ, तरी पण तुम्ही एक, अ, लोकांना सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करत आहात. याला तुम्हाला ठाणेकरांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
हा प्रतिसाद खूपच चांगला आहे.
मराठी असो अथवा अमराठी असो, अ, कोणी आलं की हा ह्या राखी बघितल्यावर लोक राख्या समोरून विचारतायत, घेऊन जातायत. ते अ, राखी नसून समजा फ्रेंडशिप बँड म्हणून पण बांधतायत आणि राखी म्हणून पण बांधतायत. म्हणजे एका भावाने भावाला पण बांधू शकतो, एका अ, बा- म्हणजे मित्र आहे ते मित्राला पण बांधू शकतो. तशा प्रकारचे आहेत. आणि अ, लोकांना शांतता हवी, लोकांना हे सगळे वाद नको आहे आणि अहिंसा हा आपला संस्कार आहे, तर कुठलाही वाद नको या विषयाला. आणि हे राख्या ज्या आहेत आमच्याकडे मोफत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त पूर्ण कलेक्शन आहे माझ्याकडे राखीचा, ते तुम्ही येऊन बघू शकता आणि माझ्याकडे तुम्ही नक्की एकदा व्हिजिट देऊ देऊ शकता. Thank you.
आतापर्यंत आपण सामाजिक संदेश, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो असलेल्या राख्या पाहिल्या. आता आपण सर्वसामान्यांच्या अक्षरशः एक रुपयापासून ते सात ते आठ हजार रुपयापर्यंत मिळणाऱ्या राख्या पाहणार आहोत. कारण की हा सण आहे तो भावा बहिणीच्या सुंदर नात्याचा आणि प्रेम वाढवणारा हा सण आहे. त्यामुळे या नात्याला खरं महत्त्व आहे ते एका धाग्याचं, एका दोऱ्याचं, आणि तोच लक्षात ठेवून इथे सुंदर अशा रंगसंगती असलेल्या राख्या आहेत त्या यांनी इथे विणलेल्या आहेत. त्याचबरोबर या राख्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी तुम्हाला मोती दिसतील तर काही ठिकाणी रुद्राक्ष आहेत. एव्हिल आयच्या रंगसंगतीमध्ये त्याच आयचा जो पॅटर्न आहे त्याच्यात तुम्हाला राख्या आहेत, रुद्राक्ष आहेत, वेगवेगळे मणी आहेत. सुंदर अशा या राख्या आहेत. या ठाण्याच्या बाजारपेठेत वामाक्षी कलेक्शन घेऊन आलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या भाऊजाईला, तुमच्या नंदेला आणि तुमच्या लाडक्या बहिणीसोबत हा सण साजरा करायचा असेल तर त्यांच्यासाठी देखील सुंदर असे पर्याय यांनी इथे उपलब्ध केलेले आहेत. सुंदर अशा लटकन स्वरूपातील या राख्या आहेत, तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर आणि दिसायला खूप सुंदर, त्याचबरोबर सणात आणखीन थोडीशी साखर पडल्यासारख्या वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला इथे उपलब्ध होणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला इथे सोन्याच्या आणि चांदीच्या देखील राख्या मिळणार आहेत. यांची किंमत तुम्हाला कमीत कमी साडेतीनशे रुपयापासून पुढे तुम्ही जेवढं सोनं किंवा चांदी वाढवाल त्यानुसार त्याची किंमत असणार आहे. त्यामुळे सोन्या चांदीत देखील तुम्हाला कस्टमाइज अशा राख्या उपलब्ध होणार आहेत. खरं तर रक्षाबंधन हा सण म्हटल्यानंतर लहान मुलांमध्ये जास्त आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं, कारण की त्यांची बहीण ही छोटी असो किंवा मोठी असो ती त्यांना खूप हौशेने, लाडाने आणि प्रेमाने राखी आणते. आणि लहान मुलांना आकर्षण असतं ते म्हणजे वेगवेगळ्या कार्टून्सचं. त्यामुळे सध्या इथे तुम्ही पाहताय डोरेमॉन आहे, बॅटमॅन्टन आहे, त्याचबरोबर स्पायडरमॅन आहे, अशा विविध कार्टून्सच्या वेगवेगळ्या राख्या आहेत त्या उपलब्ध आहे. या राख्यांमध्ये तुम्हाला बँड पण दिसत आहेत. त्याचबरोबर टॉम अँड जेरी हे खूप पूर्वीपासून सुरू असलेलं कार्टून आणि त्याच्यावर आधारित इथे राख्या आहेत. वेगवेगळ्या फळांच्या, फुलांच्या आकारांच्या इथे तुम्हाला राख्या आहेत त्या बघायला मिळणार आहेत. त्या तुम्ही तुमच्या लाडक्या छोट्याशा मोठ्याशा भावासाठी घेऊ शकता. त्याचबरोबर सध्या एक ट्रेंड खूप सुरू आहे राखीचा मल्टिपल यूज कसा करायचा याचं सुंदर उदाहरण यांनी इथे ठेवलेलं आहे. ही राखी पाहू शकता, स्पायडरमॅनची आहे. इथे तुम्हाला त्याचा किचन देखील आहे, त्याचबरोबर हा बेल्ट देखील आहे. म्हणजे मल्टी यूज करायचा असेल तर सुंदर अशी ही राखी वामाक्षी सेंटर तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. त्याचबरोबर असे विविध पर्याय आहेत. त्याचबरोबर तुमची जर कोणी लहान बहीण असेल आणि तुमच्या हातात राखी आणि म्हणून तिलाही राखी हवी असेल तर तिच्यासाठी सुद्धा हे ब्रेसलेट आहे मण्यांचा आणि त्याला खाली स्पायडरमॅनचा जो लोगो आहे, सुपरमॅनचा जो लोगो आहे तो लावलेला आहे. म्हणजे इथे तुम्हाला आलात तर तुम्हाला सामाजिक संदेश देणारी, त्याचबरोबर आपले जे काही समाजासाठी कष्ट करतायत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सामाजिक कार्यकर्ते यांना प्रेरणा देणाऱ्या, त्याचबरोबर आपल्या नात्याचा जिव्हाळा आणखी दृढ करणाऱ्या राख्या आहेत त्या तुम्हाला वामाक्षी सेंटरमध्ये मिळणार आहेत. काही कारणास्तव तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधायला माहेरी जाऊ शकत नाहीये किंवा शिक्षणाच्या निमित्ताने तुमचा भाऊ जर परदेशी राहतोय तर त्या भगिनींसाठी, त्या बहिणींसाठी सुंदर असा हा ऑप्शन इथे वामाक्षी कलेक्शन घेऊन आलेला आहे. पूजाची थाळी आहे, त्याचबरोबर तुम्हाला हळदी, कुंकुम, अक्षदा आणि त्याचबरोबर राखी हे पूर्ण कुरिअर करण्याची सोय देखील यांच्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे दिवा, दिवा ठेवायला वेगवेगळे साचे आहेत, ते तुम्ही पाहू शकता, सुंदर असे आहेत. अक्षरशः छोट्यात छोटी हळदी कुंकवाची किंवा अक्षदांची डब्बी आहे ती इथे तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर सुंदर असं आरतीचं ताट आहे ते तुम्हाला इथे पाहायला मिळतंय. म्हणजे इथे एका जागी यायचं आणि तुम्हाला पाहिजे त्या पॅटर्नची राखी, त्याचबरोबर राखी बांधताना लागणारं साहित्य आहे ते तुम्हाला इथे उपलब्ध मिळणार आहे. साठी नेहमी येता का?
हां, मी इकडेच येतो.
किती वर्षापासून तुम्ही इथे राखी घेताय?
अ, आता तर ते मोजले नाही, पण फिक्स आहे. याचं कलेक्शन चांगलं भेटतो.
हां.
डिझाईन आणि व्हरायटी खूप छान आहे म्हणून इकडेच येतो आम्ही.
आणि price wise, range wise?
I mean nominal वाटतो. I mean बाकी शॉप करणं इकडनं I mean तुम्हाला जे रेंज पाहिजे ते रेंजमध्ये खूप व्हरायटी आहे. I mean आपण बजेट कमी असल्यावर तेव्हा त्याच्यात पण खूप आहे आणि महाग पाहिजे त्याच्यात पण खूपच चांगली व्हरायटी भेटते.
सध्या महाराष्ट्रात हिंदी भाषिक आणि मराठी भाषिक, एक हिंदी आणि मराठी भाषेवरनं वाद सुरू आहे.
हां. हां.
तो एक सोशल मेसेज देणाऱ्या राख्या सुद्धा यांच्याकडे आहेत की मराठी बोला, मी मराठी शिकणार, मी मराठी शिकवणार, जय महाराष्ट्र.
हां. हं, हं.
त्या राख्या पाहून तुम्हाला काय वाटतं किंवा हा संदेश यांच्यामार्फत देण्यात येतोय तर काय सांगाल?
हां, ते चांगलं आहे. I mean ते आयडिया चांगली आहे.
<laughs> तुम्ही कोणत्या तुमच्या मराठी भाषिक मित्राकडनं मराठी शिकण्याचा प्रयत्न केलाय?
अ, हां, I mean ते ऐकून ऐकून शिकायला होऊन जातो. आम्ही गुजराती आहे, पण आता बोल तुम्ही पण आता जास्त I mean नाही, पण पण सवय झाली आहे आता बोलायची मराठी.
म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात मराठीला स्वीकारला आहे, इथे कर्मभूमी आहे, जन्मभूमी आहे म्हणून.
हां, ते हां, ते तर आहेच ना, ते असतोच ना सगळं.
खरं तर तुम्हाला साध्यात साधी एक रुपयापासून पुढे पाच म्हणा, दहा हजार म्हणा, तुम्हाला हवी त्या किमतीची, हवी त्या पॅटर्नची राखी कस्टमाइज कुठेही बनवून मिळेल. मात्र कुठेतरी मराठी भाषा वाढवा, मराठी भाषा जपा, मराठी बोला, मराठी शिका हा संदेश देणारं वामाक्षी राखी हे ठाण्यातील सर्वात प्रथम आहे. त्याचबरोबर मराठी शिकायला लावणारी, महाराष्ट्राचा अभिमान वाढवणारी आणि ठाण्यात राखीचं राजकारण घडवणारी ही पहिली राखी आहे असं म्हणायला काही हरकत नाही.